हॅलो, नमस्कार मंडळी, मी साधना. तर आम्ही आता इथे साड्या घालून आवरून बसलेलो आहे. तर नक्की कुठे जायचं आहे आम्हाला? बाहेर जायचं आहे. तर ही माझी बहीण आहे, ही आई आहे आणि वहिनींची पण तिकडे तयारी चालू आहे, दीदीची पण तयारी चालू आहे. हे छोट्या दीदीचं पण आवरून झालेलं आहे आणि कृष्णा, स्पेशली कृष्णाचं पण आवरलेलं आहे. झालं का आवरून कृष्णा?
मग.
तर आम्हाला कुठे जायचं ते तुम्हाला ना व्हिडिओमध्ये नक्की समजेल, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. सिक्रेट आहे, आज कुठंतरी चाललंय. खूप दिवसाचं चाललं होतं जायचं जायचं, पण आज योग आला. अजून दादू नाही आला. किती वाजता येणार तो? 12 वाजता. तुझं आवरलं का?
हो, आवरलं. कशी दिसते मी?
मस्त दिसते. कुठे जायचंय आज आपल्याला?
ते ना सिक्रेट आहे, ते आपण जेव्हा जाऊ ना तेव्हा ते कळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
बरं. बरं, बाकीच्यांचं आवरलं का?
हो, बाकीच्यांचं आवरलं.
चला, वहिनींचं आवरलंय का नाही बघतो, बघू आपण. आवरलं का?
हो, तयारी झाली.
हा, सिक्रेट आहे ना आपलं, कुठं जायचं कुठं नाही. मग चला ना, आवरा ना. दादू येतोय का?
येतोय ना तो आता.
कृष्णा, आवरलं का तुझं? केसांना तेल लावायचं, भांग पाडायचं. <laughs> इकडे यांचं तोपर्यंत क्रिकेट खेळायचं काम चालू आहे. उभे आली पण. एम्बेसीमध्ये आलेलो आहे तर गर्दी बघा गाड्यांची. आज संडे आहे ना, त्याच्यामुळं खूप गर्दी आहे. इतक्यात आलेलं आहे आणि ऊन पण खूप लागतंय. हे बाकीचे गाडीवर आले, आम्ही रिक्षामध्ये आलेलो आहे. दीदी पण गाडीवर आली ना का?
हो, मी दीदीच्या गाडीवर आले.
आता बघू किती गर्दी राहते मध्ये. बस ना मग. बघा हे ग्रेप एम्बेसी, किती गर्दी, बापरे. वेटिंगला नंबर आहे, वेटिंगला. बघा इथे झोके आहे मोठे मोठे. किती गर्दी आहे पाहि ना. तर फायनली आज संडे असल्यामुळे खूप गर्दी होती. एक तासांनी आमचा नंबर लागलेला आहे मिसळ खायला आणि आमचे बाकीचे मेंबर पाठीमागेच राहून गेलेले होते. आम्हाला जो टेबल नंबर दिलेला होता तर त्यांना माहिती नव्हता. तर मी ते आईला आणि त्यांना हात करते की इकडे या तुम्ही माझ्या पाठीमागे, इकडे आपल्याला टेबल नंबर दिला आहे. ते बाई आमच्या ग्रुपमधले सगळे मेंबर, अर्धे मेंबर तर पाठीमागेच राहिलेले होते.
ते बघा किती गर्दी, तुम्ही बघू शकता इकडे. छानपैकी असं द्राक्षाच्या बागेमध्ये लोक जेवण करायला बसलेले. आणि तिथे फुल झाल्यामुळं आम्हाला थोडा साईडचा टेबल दिलेला होता, पण तिथे पण फुल झालेलं होतं. आणि बघा आमचे मेंबर खूप होते ना, त्याच्यामुळे आम्हाला एकदम मोठा टेबल बुक करावा लागला. तर फायनली आम्ही या क्षणाचा खूप वेट करत होतो, कारण की एक तास झालं आम्ही नंबर लावून उभं होतो आणि भूक पण खूप लागलेली होती आणि मिसळही छान होती, एकदम मस्त अशी झणझणीत आणि तर्रीवाली मिसळ होती. खूप दिवसातून असा क्षण आला की सगळे एकत्र मिसळ खायला आलेलो आहे आणि खूप छान वाटलं. आणि इकडे ना हे मिसळ तयार करण्याचा जो रूम आहे आणि इतके वेटर इतके वेटर की वाढणारे पण कमी पडून जाते वेटर. खूप गर्दी राहते, कधीही या तुम्ही, खूप गर्दीच असते आणि संडेच्या दिवशी तर खूप गर्दी राहते. तिथं बिल पे केलं आणि त्याच्यानंतर आम्ही फोटो वगैरे काढले द्राक्षाच्या बागेमध्ये. आणि मग नंतर आता इकडे बाहेर येऊन बसलेले, कारण की गर्दीमध्ये ना खूप गरम होत होतं. तरी इथे मस्त गप्पा चालू होत्या आमच्या, कसा होता ग्रेप एम्बेसी, कशी होती मिसळ, सगळ्यांनी त्यांचे अनुभव सांगितले. आणि इथे कृष्णाला घरी जायचं होतं, तो खूप बोर झाला होता. बरं चला मग, कसा वाटला व्हिडिओ, आवडल्यास लाईक शेअर.
बरोबर सांगत राहतो. अर्धवट माहिती यांना, आपण लय माकडत आहे माझ्या पोराला.